तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Nilesh Gadchiroli. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहात सर्वजण, तुम्ही मजेत ना? तर मित्रांनो, आज आलं आहे मला फायनली ॲमेझॉनकडून एक चेक आलेला आहे. तर हा चेकला आपण आज खोलून बघूया. सगळ्यात पहिले इथं माझा नंबर दिलेला आहे, त्याच्याखाली माझं नाव दिलेलं आहे आणि त्याच्याखाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर याला आता खोलून बघूया, मला बहुत खुशी होत आहे खोलायसाठी. तर असं आहे माझं नाव आहे, तिथं नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर मित्रांनो, हा जो चेक आहे तो मला ॲमेझॉनकडून आलेला आहे. मला बहुत खुशी होत आहे चेक आल्याबद्दल. तर याला आता आपण पूर्णपणे खोलूया. असे याच्या पाठीमागे जर बघितलं तर इथं नंबर आहे, नंबर दिलेला आहे इकडे. आणि असा हा फायनली चेक आहे, बघू शकता अशा प्रकारचा हा चेक आहे. तर मित्रांनो, जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते माझ्या चॅनलला प्लीज जाऊन सबस्क्रायबर करून द्या, कारण का तुमचा एक सबस्क्रायबर केल्यानंतर मला खूप जास्त मोटिवेशनल मिळतात आणि माझे लवकरच वन के सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे आणि चार हजार घंटे वॉच टाईम पण कंप्लीट होणार आहे. असेच माझ्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करत राहा आणि माझे चॅनल जर स मोनिटायझन झाला तर मला यूट्यूबकडून पण लवकरच पेमेंट चालू होणार, कारण का आता चॅनल मोनिटायझन व्हायला मला जास्त वेळ नाही आहे. चा लवकरात लवकर माझे एक हजार सबस्क्रायबर पण कंप्लीट होऊन जाणार आणि चार हजार घंटे वॉच टाईम पण कंप्लीट होऊन जाणार. तुमच्या प्रेमा आणि तुमच्या सपोर्टमुळे मला एवढं सारा चॅनलला मिळत आहे. तर thank you so much guys, असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि लवकरच मला यूट्यूबकडून पेमेंट पण चालू होणार आहे. तर असेच मला सपोर्ट करा. आपण भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला मित्रांनो. Okay, bye bye.